चला, कोकणाच्या प्रवासाचा आजचा लास्टचा दिवस. कोकण ट्रिप संपली आज. अ, आता मुंबईला निघालो आहे, सहा साडेसहापर्यंत पोचू. अ, मी आता एक अ, हॉटेलला थांबले, म्हणजे मी ह्याच हॉटेलला थांबते मोस्टली, जाताना पण येताना पण. अच्छा, आता मी हा व्हिडिओ का बनवते हॉटेलचे, बाबा हे हॉटेल चांगलं आहे, हे हॉटेल खराब आहे. खराब हॉटेलला तर मी थांबतच नाही, त्यामुळे आतापर्यंत एकही व्हिडिओ बनवला नाही त्याचा. पण मी सांगेन तुम्हाला की कुठे थांबा आणि कुठे थांबू नका, कारण का मोस्टली आपण येतो ना कोकणात, जेवण चांगलं भेटेल नाही भेटेल. तर माझ्या व्हिडिओमध्ये कोणाला पण फायदा झाला की बाबा हा इथे थांबलोय, जेवण सर्व्हिस चांगली भेटली, तर तेवढंच चांगलं है ना. सो आता मुंबईच्या साईडला जाताना जो रोड आहे ना, त्या रोडला आहे हे हॉटेल, स्वयं सिद्ध म्हणून आहे. मी पुढे व्हिडिओ पुरा व्हिडिओ काढून दाखवते. बाथरूम वगैरेची पण सोय इथे चांगली आहे, जेवणसुद्धा चांगलं आहे. सोडा खूप कमी वापरतात, वापरतात पण खूप कमी वापरतात. ठीक आहे, असं जड वाटत नाही जेवल्याच्या नंतर. सो मी दाखवते, एक मिनटं थांबा. अ, आता हा बघा, हा हा मुंबई गोवा हायवे आहे. त्या साईडने आपण जातो गोव्याला आणि म्हणजे आपल्या कोकणात, आणि ह्या साईडने आपण मुंबईच्या दिशेला जातो. त्या दिशेलाच हे बघा, पार्किंगची पण सोय व्यवस्थित आहे आणि हे स्वयं सिद्ध हॉटेल, मी इथेच थांबते. ओके, आपण आतमधून हॉटेल बघूया. हॉटेल अगदी हायवेला लागून आहे, त्यामुळे पटकन दिसतं, जास्त शोधावं लागत नाही. मला इथली एक सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे एंट्रन्सलाच हे बघा, हे छोटंसं पण सुंदर असं स्वामींचं मठ त्यांनी केलं आहे. आत जाऊन आपण पण स्वामींचं दर्शन घेऊया. ही बघा, स्वामींची सुंदर मूर्ती इथे विराजमान केली आहे आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं बघून, कारण नुसतं करायचं म्हणून नाही केलं आहे, इथे नित्यनियमाने पूजा पण होते. त्यांनी इतकं सुंदर सजवलं आहे आणि खूप सुंदर आहे, म्हणजे अगदी प्रसन्न वाटतं. हे बघा, हे काहीसं हॉटेल असं बाहेरून दिसतं. हे त्यांचं किचन आहे एंट्रन्सलाच. ही बघा, समोर जी पाटी दिसते ना व्हेज किचन, असंच बाजूला नॉनव्हेज किचन आहे. म्हणजे दोन्ही किचन त्यांचे वेगवेगळे आहेत. व्हेजचं प्रिपरेशन वेगळं होतं, नॉनव्हेजचं वेगळं होतं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे जे माझ्यासारखे व्हेज खाणारी पब्लिक आहे ही इथे डोळे झाकून येऊ शकते. त्यांचं व्हेज हे वेगळ्या युटेन्सिल्समध्ये बनवलं जातं, वेगळ्या किचनमध्ये बनवलं जातं. हा बघा, हा त्यांचा नॉनव्हेज मेन्यू आहे आणि हा आपला व्हेज मेन्यू. इथली कोथिंबीर वडी, अळूवडी, पिठलं भाकरी हे माझं पर्सनल फेवरेट आहे. तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा. ही त्यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. ॲक्च्युली पहिलं एवढंच होतं सिटिंग अरेंजमेंट, जेव्हा मी यायला इथे थांबायला सुरुवात केली तेव्हा. पण आता त्यांनी ए सीचं पण वेगळं सेक्शन केलेलं आहे. बरीच लोकं कंप्लेंट करत होते की ए सी असायला हवं होतं वगैरे, सो त्यांनी ते सुद्धा केलं आहे, म्हणजे ए सीचं सेक्शन. पुढे आपण बघूच. ह्या आमच्या मॅडम.
आता तिने सुद्धा माझ्याबरोबर राहून राहून व्हेज खायला सुरुवात केली आहे. नाईंटी पर्सेंट ती पण व्हेजिटेरियन झाली आहे. कधीतरी ती खाते नॉनव्हेज असं, पण ते पण लवकरच सोडेल. या इथल्या ओनर आहेत, त्या मूळच्या अंधेरीच्या राहणार आहेत आणि इथे पण त्या बिझनेस सांभाळतात. त्यांनी स्वतःहून येऊन मला पूर्ण प्रॉपर्टी दाखवली किंवा त्यांचं जे काय अरेंजमेंट आहे, सिटिंग अरेंजमेंट असू दे किंवा इतर काही, त्यांनी स्वतःहून दाखवलं. खूप चांगल्या आहेत त्या, त्यांच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटलं. आता आपण त्यांचं ए सीचं सेक्शन बघायला जातो आहे. अच्छा, आता हा व्हिडिओ मी का केला, जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा व्हिडिओ काही प्लॅन नव्हता, पण मला असं वाटलं गेल्या वेळेला बघा मी व्हिडिओत सांगितलेलं की मी कुठेतरी खाल्लं. आता मला त्या हॉटेलचं नाव नाही घ्यायचं आहे, पण माझ्या घशाला इन्फेक्शन झालं होतं तिकडच्या तेलामुळे. त्यांचं जे तेल होतं ना ते भरपूर वेळा रिहीट रिहीट करून करून ते खराब झालं होतं आणि त्यामुळे मला तो इन्फेक्शन झालं. तर मी प्रयत्न करते माझ्या व्हिडिओमध्ये ते हॉटेल्स दाखवायचा जे खरंच चांगले आहेत, जिथे मी स्वतः पर्सनली थांबते, तिकडचा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स चांगला आहे. तर तो एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमधून काहीतरी फायदा व्हावा. लाईक इथे खरंच चांगलं फूड भेटतं, तर मी रिकमेंड करीन की इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही फूड चांगले आहेत, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. मुळात हायजीन लेवल आणि फूडची क्वालिटी चांगली आहे. मी माझ्या व्हिडिओजमध्ये कुठच्या पण जागेचा किंवा कुठच्या हॉटेलचा जेन्युइन review द्यायचा प्रयत्न करते, जेणेकरून लोकांना ॲक्च्युअल माहिती मिळेल. हा त्यांचा लॉन आहे. हा लॉन ते बर्थडे पार्टी, एंगेजमेंट किंवा आपलं जे काही छोटं मोठं सेलिब्रेशन असतं त्यासाठी ते देतात. खूप सुंदर केलं आहे त्यांनी अरेंजमेंट, म्हणजे ओव्हरऑल म्हणजे जेवण म्हणा किंवा स्वच्छता म्हणा किंवा त्यांचं ए सीचं सेक्शन, आता हा लॉन किंवा नॉर्मल सेटिंग, खूप सुंदर अरेंजमेंट आहे त्यांची. बाबू, जेवण कसं इथे? पक्का?